आई निघाले आजोबा?
हो, निघताय.
Tata Tata Dhananjay, tata, bye bye. Ganpati Bappa Morya. इतक्या वर्षात आजोबा बाहेर सुद्धा पडले नव्हते घराच्या, आणि आता गेल्या इतक्या वर्षात मुरुड सारख्या ठिकाणी जिथे फक्त नारळ आणि सुपारी असतात तिथे बिल्डिंग सुद्धा उभार उभारल्या गेलेल्या आहेत, त्याही सहा सहा माळ्याच्या. आता संतोष दादा आणि पप्पा आजोबांना त्या बिल्डिंग वगैरे दाखवतात. ठीक आहे.
हा बघा जंजिरा किल्ला. बाई, जंजिरा किल्ला किल्ला बघ.
नाही उतरता बाहेर.
हा, थोडा बाहेर.
आता आजोबा वेट करतायत फेरीसाठी.
साईडचे
तो पण लोखंडच ना.
समुद्रात ते म, सगळ्याचा एक सर्व मिळून खर्च करून ते हे करतो. त्यासाठी भाईंची तब्येत नाही बरोबर ना.
गाडीकडे लक्ष ठेव, क्रॉस टाकायचं त्याला.
आजोबा कसं वाटतंय?
मस्त.
चांगलं वाटतंय ना?
हो.
बोटीत आहोत आता आपण, आणि बघा आपली आपली स्वतःची कार आता आपल्या बोटीत आहे आणि आपण निघू आता. <laughs> आता आम्ही दिव्याघरला पोहोचलेलो आहोत आणि इथे संतोष दादाची बहीण जी आहे माई, तिच्या घरी आम्ही आलेलो आहोत. तिच्या घरी आता छान नाश्ता पाणी वगैरे करणार आणि मग केळशीला निघणार. साडेनऊ ते एक. अरे मस्त घर आहे ग.
शूटिंग करा बोले खास इकडे.
तिकडं कपाटात जाऊन बसते आणि आता बाहेर जाईल. आता कॉक्रोच घेऊन
उठायचं नाहीये का तुला? जायचंय ना ते बघ, तिथे वाट बघतोय विजा. हा टाटा कर पिंकी. आम्ही आता आलोय हरिहरेश्वर मंदिराच्या इथे.
नाही.
वाव, सगळं छान होतं, दर्शन वगैरे मस्त झालं, मंदिर देखील खूप कमाल आहे. पण इकडचे जे तिकीट घेणारे आहेत ते प्रचंड उद्धट आहेत, सो त्यांना बिनधास्त उलट बोला, काही टेन्शन नाही. तुम्हाला तुम्हाला विश्वास बसणार नाही की आता आम्ही किती घाईघाई करत आलोय आणि कुठे गाडी पार्क केली आहे. टोकाला आम्ही गाडी पार्क केली आहे आणि दिस is very dangerous. आणि पप्पांनी धावत धावत जाऊन तिकीट काढलं. वाव, कमाल एक्सपिरियन्स, कमाल एक्सपिरियन्स, मजा आली. आपण पोहोचलो शेवटी, माहिती आहे ना तुम्हाला?
बॉर्डर क्रॉस केले पण बॉर्डर क्रॉस रत्नागिरी.
<laughs> वाव, कमाल. एंट्री मारल्यापासून ते आतापर्यंत एक एक छान छान सीन दिसलेत आम्हाला. म्हणजे एकदम आता बघा, हाच वाडा घ्या उदाहरणार्थ, किती छान आहे. वर्तक अँड सन्स. थांब रे बाबा, सरळ ना रे. म्हणजे तुम्हाला एक अंदाज द्यायचा झाला तर शाळा चित्रपट तुम्ही पाहिला असाल तर अगदी तसंच वातावरण आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये जर का तुम्ही आलात तर तुम्हाला खरंच इथे खूप धमाल येईल आणि प्लीज या. आणि अशा प्रकारे आम्ही पोहोचलो आहोत केळशीला आणि हे आहे ते घर जिथे आजोबांना यायचं होतं आणि जे इथे यायची त्यांची इच्छा होती. सो फायनली मी टास्क पूर्ण केलेला आहे आजोबांना इथे आणायचा. आणि तुम्ही बघू शकता मी माझा माईकसुद्धा नाही लावलेला आहे कारण इथे खूप शांतता आहे आणि सगळं खूप कमाल आहे. मी तुम्हाला ह्या घराचं अजून एक छान गोड वैशिष्ट्य दाखवतो. हा बघा गोठा, इथे बसून झोपण्यात खूप मजा येते. तो आता आम्ही आधी जेवणार इथे, त्यानंतर एक छोटीशी विश्रांती, त्यानंतर बॅक टू मुरुड. मी पुऱ्या काढल्या.
आता राहा.
आता ठेवतो तुम्हाला.
हा, दोन दिवस राहा.
<laughs>
बरे आहे.
थकला नाहीत ना आजोबा?
हा.
थकला नाहीत ना? थकला नाहीत ना?
नाही नाही, बरं.
गाडी कशी चालवली यांनी
<laughs>
मस्त म्हणजे
ड्रायव्हरनी?
छानपैकी.
विकत घेतले मी, मला स्वस्त वाटले म्हणून मी घेतले. चारशेने त्यांनी दिले डझन, म्हणजे आठशेची एक पेटी घेतली आणि पिवळे धम्मक आंबट ना. काय आमचं संभाषण. मग ही बोलते हम भी बोलते, मग ही बोलते उठा, बोलते चाला. <laughs> यांची रंगीत काय रंगीत तालीम घेतली सरदांनी यांची. सकाळी जाऊ नका बोलते, बोलले आता निघालेत ना, सगळ्यांची दांडी मारलीत ना बोलते. आज मला जॉईन व्हायचं होतं, मी बावीस दिवस रजा टाकलेली हे ह्यांच्यामुळे.
खूप फुलं काढून चाफ्याची
भाजलेत कसे विचार.
मग दाखवलं मला कुठं वाजले.
हो काय?
आता आम्ही आलोय आजोबांना महालक्ष्मीच्या मंदिरात घेऊन आणि मंदिर खूप पुरातन आहे, बघूयात. निघूया आजोबा मुरुडला?
हा.
निघूया मुरुडला? या.
काय वीस वीस जाऊ नका.
नाही नाही.
आता जा राहायला ना तर अलिबागला.
त्याच्यामध्ये बसू, तू त्या साईडला बस. भाई तुम्ही मध्ये नका बसू, एक बाजूला बस.
आता आम्ही निघतोय, सगळं झालेलं आहे. आता विजयला त्याच्या घरी सोडणार दिव्याघरला आणि आम्ही सगळे निघणार पुन्हा एकदा आमच्या परतीच्या वाटेवरती मुरुड.
एक पायनॅपल ना?
हम्म पायनॅपल. चल तर जाऊ दे, बळजबरी पिऊ नका. जय आमचा मार्गदर्शक चाललेला आहे. <laughs>
शूट करायचे ना.
आजोबा झाला आता पंधरा मिनिटात आपण आपल्या घरी पोहोचणार.
हा.
घरी जाऊन चहा पिऊया मस्तपैकी. तुम्हाला मजा आली का आज?
हो.
आम्ही सगळ्यांनी मिळून खूप धमाल केली आहे आणि सगळ्यांना ह्याच गोष्टीचा जास्त आनंद आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची भाड्याची गाडी न करता स्वतःच्या गाडीमध्ये एवढा छान प्रवास केला. मला सुद्धा गाडी शिकून फार कमी दिवस झालेले आहेत आणि तरी सुद्धा मी एवढं छान ड्राईव्ह करतो याचा मलाच एक वेगळा आनंद आहे. सो छान वाटलं खूप. आता आजोबा घरी पोहोचतील आणि त्यांचं समाधान झालेलं आहे, ते आता एन्जॉय करतायत आणि त्यांची इच्छा देखील पूर्ण झालेली आहे. सो प्रचंड आशीर्वादासोबत आम्ही आता घरी चाललेलो आहोत आणि मजा येते तुम्हाला हा सगळ्यांना vlog दाखवायला. तर काही नाही, मस्तपैकी आता सगळे एन्जॉय करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्तपैकी एक दीडशे लाईक्सचा आपण एम ठेवूयात. दीडशे लाईक्स नंतर मी अजून एक vlog घेऊन येतो मस्तपैकी. चला तर मग बाय बाय.